बाबा.
कुठे आहे ती शाळा?
हे गावाच्या पलीकडून.
बर, येतो मग हा.
हा, पलीकडे जा आणि खालच्या साईडला शाळा आहे ती.
बर बर.
मुख्याध्यापकाला भेटा मग. हा, या मग.
हो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. जपून जा बाबा.
हो.
आयला बाबाला शाळा सायकली द्यायच्यात पोरांना.
काय सध्या ते म्हातारे आजोबा आलेत गावात, लय चर्चा चालली रे त्यांची.
हम्म.
हा ना राव.
जिकडं तिकडं अख्ख्या गावात बघावं तर त्यांचीच चर्चा आहे.
हो ना.
हा ना, ते लयच दानशूर म्हातारे म्हणते.
मंदिराला त्या दिवशी 51,000ची पावती फाडायची म्हणले.
अहो सरपंच, मला विचारत होते ते, आपला वय सप्ताह कधी असतो, मला अख्खी पंगत द्यायची म्हटलं सप्त्याची.
अरे बरं.
मला म्हणले शाळेत सायकली वाटायच्यात, कोण कोण लिस्ट तयार करा, पोरांना सायकली द्यायच्यात, पोरींना सायकली द्यायच्यात.
आईला.
त्यांना तर दिवस म्हणले, त्याच्यानंतर ते म्हणले आपण अपंगांसाठी तर तीन नसतात ते तसले चेअर ते साकिता तसे पण देऊ म्हटले.
तीन चाकी हा.
बावलं तर म्हणले काय हगामा काय.
ते म्हणले आगाम्याचा ते कठाडा वगैरे बांधा आणि चांगले पैलवान गावातून तयार व्हा, मी तेवढा लागेल तेवढा खर्च देतो म्हणले.
हा.
अरे बापरे.
पाहिलं का, फार मलिदा त्यांना ती काय म्हणते ती थंड येईन ते सगळं द्यायला तयार येत.
हो, सगळं सगळं.
अरे.
आईला जरा मालदारच म्हातारा दिसतंय हा.
त्यांचं म्हणणं असं आहे, गावचं नाव झालं पाहिजे असं काहीतरी गावात कार्य करा.
एवढा माल आणलाय कुठून?
काय माहित आता कुठून आणलाय काय आणलाय.
माल तर आणलाय कुठून, पण ते खर्च बाकी करू राहिले एकदम सरळ हाताने. काय वाटतं तुम्हाला सरपंच?
नाही, खर्च करायला नाही.